डोंगरकठोरा या गावात दिनांक 4 december बुधवार रोजी जागतिक एड्स सप्ताहा निमित्ताने मार्ग हक्काचा सन्मानाचा असे प्रमुख ध्येय अनुसरून ग्रामीण रुग्णालय yawal आणि कला, वाणिज्य व कम्प्युटर महिला महाविद्यालय NSS विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने गावातून HIV AIDS संदर्भात जनजागृती रॅली काढण्यात आली. गावातून काढण्यात आलेली या रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधले होते. सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 4 december रोजी डोंगरकठोरा या गावातील कला, वाणिज्य व कम्प्युटर महिला महाविद्यालय NSS विभाग आणि जळगाव जिल्ह्यातील Plan International India Chapter 1 Stop Centre Link Worker प्रकल्प साने गुरुजी संस्था अंमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने HIV AIDS संदर्भात जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून गावात HIV AIDS संदर्भात जनजागृती करण्यात आली. तसेच कशा पद्धतीने HIV एड्सपासून नागरिकांनी स्वतःचे संरक्षण करावे याबाबत संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर DG भोळे, yawal ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय कुरकुरेसह प्राध्यापक विजय वाकेकर, वसंतकुमार सदाशिव, प्राध्यापक शकुंतला भारंबे, प्राध्यापक सचिन पंडित, प्राध्यापक doctor SB Dhake, doctor Vinod More, doctor Ravindra Khare, प्राध्यापक नागेश्वर जगताप, प्राध्यापक मोरे, लिंक वर्कर पवन जगताप, प्राध्यापक Kaustubh Patil, Plan International India Chapter 1 शाखेचे समन्वयक अलकेश वाघरे, समुपदेशक मोहन महाजनसह अशोक तायडे यांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला व गावातून निघालेली रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधले.
आणा.